19 मे 1666 महाराजांची आग्रा सुटकेची अनोखी खेळी. 19 मे 1666 रोजी औरंगजेबाच्या कचाट्यामध्ये महाराज आग्रा इथे होते. याच काळात शिवरायांनी आपल्या सुटकेची कुठलीही शक्यता नाही हे पाहून एक खेळी खेळायला सुरुवात केली. त्यांनी शहरातील अमीर उमराव, अधिकारी, हिंदू सरदार, मंत्री, व्यापारी यांना भेटून आपल्याविषयी जनमत तयार करण्यास सुरुवात केली. मात्र आपल्या नजरबाजांच्या मार्फत आग्र्याच्या दरबारात काय घडते आहे याची चाचणीसुद्धा सुरू ठेवली आणि याच संधीचा फायदा घेत आपल्या सुटकेचा मार्ग सापडेल अशी आशा धरून बसले.